kolhapurातल्या चुटकीवाल्या भोंदू बाबाला अटक करण्यात आली आहे. करवीर पोलिसांनी सनी भोसलेला अटक केलेली आहे. भोंदू बाबा सनी भोसले याच्या जाळ्यात अनेक सधन कुटुंबातील महिला अडकल्या असल्याचा आरोप आहे. Pudhari Newsनं या भोंदू बाबाला अटक करून कारवाई व्हावी अशी बातमी दाखवली होती. सनी भोसले मागील चार दिवसांपासून वाई, सातारा आणि मुंबईमध्ये फिरत होता. कौटुंबिक कलह, वैवाहिक वादाच्या चक्रव्यूहात अडकलेल्या महिलांच्या मानसिकतेचा गैरफायदा घेऊन भोंदूगिरी करणाऱ्या सनी भोसले यानं काही महिलांचं शारीरिक शोषण करून स्वतःचा गल्ला भरला होता असाही आरोप आहे. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर,
विक्रांत, बरोबर आहे. का-, काही दिवसांपूर्वीच म्हणजे जवळपास तेरा नोव्हेंबर रोजी आपण ही बातमी दाखवली होती आणि हा भोंदू बाबा नेमकं काय प्रकार त्या ठिकाणी करत आहे, अ, त्यानं भोंदूगिरीची खरं तर परिसीमा गाठलेली आहे आणि अशा पद्धतीनं या भोंदू बाबांना काही चांगल्या घरातील महिला देखील भाळलेल्या आहेत आणि, अ, त्यांचा त्याने दुरुपयोग देखील केल्याचं माहिती सध्या समोर येते. अनेक महिलांचं त्यानं शोषण केल्याची देखील तक्रार काही जणांनी समोर येऊन व्यक्त केलेली आहे. त्यामुळे निश्चितच या भोंदू बाबाचा सनी भोसले याचा पोलीस गेले चार ते पाच दिवसांपासून तपास करत होते, त्याचा शोध घेत होते. मात्र हा सनी भोसले वाई, सांगली, सातारा आणि मुंबई या ठिकाणी फिरला होता मागील चार दिवसांपासून आणि आज पहाटे, अ, सनी भोसले याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. करवीर पोलीस ठाण्यामध्ये याच्या विरोधात गुन्हा दाखल होता आणि त्याचा तपास जो आहे तो पोलीस करत होते. आज पहाटेच पोलिसांनी याला, अ, शिताफीनं ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच या सनी भोसलेच्या कारनाम्याची अधिक आता चौकशी होणार आहे.
हम्म
नेमकं यानं कोणाकोणाचं शोषण त्या ठिकाणी केलं होतं का, त्याचा देखील तपास होईल. काही तक्रारदार महिला अजून काही समोर येतात का हे पाहणं गरजेचं आहे. शिवाय जी भोंदूगिरी आणि
बरं, काय नवी माहिती समोर येईल ती वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद शेखर दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.